नमस्कार मित्र मैत्रिणी स्वामी समर्थ आज आपण बघूया मकर संक्रांती विशेष मकर संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिची कोणी नसून आई जगदंबेचाच एक पुत्र रूप आहे पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासुर नावाचा राक्षसाचा वध केला होता त्यामुळे या देवी संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात ती वेगवेगळ्या रंगाची आत येते तर वस्त्राचा रंग बदलतो वाहन बदलते शस्त्र बदलत असत म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासुर नावाचा एक राक्षस होता तो लोकांना फार पीडा देत असे त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे दरवर्षी पंचागामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे कोणत्या दिशेकडे जात असते असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असतो संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे देवीचे वाहन काय आहे याला देखील फार महत्त्व असते हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत तर पद्धत फार चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिला तिचे तिच्या आवडीने पालन देखील करतात महिलांची चर्चा असते कि यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला या वर्षी

सूर्याचे मकर संक्रमण बाल वकानावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहे वासा करता जाईच फूल घेतलेला आहे पायच भक्षण करीत आहे सर्प जाती आहे कृष्णास्त मोती धारण केला आहे वर्णा क्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही आपल्या सर्वांनाच माहीत आहे देव कार्य पिवळ्या रंगाला खूप महत्व आहे पिवळ्या रंगाला पीतांबर असं देखील म्हटलं जातं कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्योदय मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अति प्रिय आहे पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरु ग्रह हा मजबूत होत असतो भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू त्यामध्ये हळकुंडीच्या हळदीला जेवढं महत्व आहे तर तेवढंच महत्व पिवळ्या रंगाला आहे त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच झालेली आहे त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला याशिवाय साखर पुढ्याला असो लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला अगदी डोहाड्या जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकता निळ्या लाल जांभळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करीत असतो कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यांमध्ये थंडीही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कप तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज करायचा आहे चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे तरी या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत अधिक आहे आपण हळदी कुंकू लावावे का ना ला ला नाही कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी संक्रांतीने तर केशराचा जो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज करायचा आहे देवीने केशराचा टिळा लावलेला आहे त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळद कुंकू हे वापरू शकतो तिला आपण दागिने घालू का नको कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता साच शृंगार हा कंप्लीट होत नाही तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात तर दागिने तुम्ही घालू शकता कारण की हळदीचा आणि दागिन्यांचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज करायचा आहे सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता या वर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाही संक्रांतीने वासा करता जाईचे फूल घेतलेले आहे त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब शेवंती मोगरा अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही फक्त आपल्याला जाईच्या जा फुलांचा गजरा हा वर्ज करायचा आहे हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर तुमची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्य साधारण महत्व आहे तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका त्यामुळे आपल्याला घरामध्ये दारिद्र्य येत त्यासाठी त्या बांगड्या असतील तर बांगडी पिचकलेली असेल तर लगेच ती हातापासून दूर करा आपण एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरा मदे नाही। घरा मदे आप खीर घरामध्ये घरामध्ये बनवायची नाही नाही किंवा आपल्याला जी आहे तर ती खायची देखील थोडक्यात पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचं नाही या व्यतिरिक्त इतर रंगाचे व काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता हळद वापरू शकता सोन्याचे दागिने वापरू शकता परंतु आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाही बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाही या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता गजरा घालत असताना जाईच्या फुलांचा गजरा वापरायचा नाही मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे कठोर बोलणे श गवत तोडणे गाई म्हशींची धार काढणे शेण काढणे तसेच कामविषयक कामे तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामे करू नये या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनता कामा नये या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज केला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्य साधारण असं महत्व आहे या दिवशी तुम्ही नवी भांडी गाईला घास अन्न तीळ पात्र गूळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता संक्रांतीचं फळ हे या दिवशी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचे जेथून आलेले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल मंगळवार चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल तर बुधवार पंधरा जानेवारी रोजी करी दिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरा केला जातो ज्या दिवशी दूरचा प्रवास करायचा नाही महिलांनी केस धुवायचे नसतात तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग